शिंदेवाडी जिल्हा परिषद शाळेत लोकसहभागातून साकारले सुसज्ज वाचनालय. पाहूया आमचे STN Marathi प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. शिंदेवाडी तालुका मिरज येथील जिल्हा परिषद शाळेत लोकवर्गणीतून सुसज्ज वाचनालय कक्ष सुरू करण्यात आला आहे. नुकताच या वाचनालय कक्षाचा उद्घाटन सोहळा पार पडला. उद्घाटनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून गीता एज्युकेशन अँड फाउंडेशन पुणे येथील डॉक्टर आशिष देशपांडे, डॉक्टर प्रकाश घाटगे, सौ घाटगे मॅडम, मेधा पुरकर, स्वाती मागीकर आणि अनुराधा कुकनूर उपस्थित होते. नव्याने सुरू करण्यात आलेल्या वाचनालयासाठी डॉक्टर प्रकाश घाटगे यांनी 1,10,000 रुपयाची देणगी दिली असून सुमारे 70,000 रुपये किमतीची साधारण 500 पुस्तके लोकवर्गणीतून वाचनालयात उपलब्ध केले आहेत. याच कार्यक्रमात माननीय दिलावर मेस्त्री यांच्या आईच्या स्मरणार्थ हुशार व गुणवंत विद्यार्थ्यांना रोख रक्कम बक्षीस स्वरूपात वाटप करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर मुख्याध्यापक शशिकांत मानकापुरे, शिक्षक दिलीप आवटी, दिनेश लोखंडे, विक्रम पाटील, अदगोंडा पाटील, संजय पाटील, हरिदास मगदूम, शिक्षिका सुजाता कोरे, सुषमा पाटील व स्थानिक प्रतिनिधी तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाबद्दल बोलताना म्हणाले,
आमच्या जिल्हा परिषद शाळा शिंदेवाडी येथे आम्ही 10 जानेवारीला ग्रंथालयाचं उद्घाटन घेतलं. या उद्घाटन प्रसंगी गीता फाउंडेशन पुणे येथील सदस्य श्री डॉक्टर आशिष देशपांडे, त्याचबरोबर डॉक्टर प्रकाश घाटगे आणि त्यांची सर्व टीम आमच्या इथं बरोबर 11 वाजता उपस्थित होते. त्याच संदर्भात आपल्या शाळेचे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गणेश पाटील, त्याचबरोबर सुरेश साळुंके आणि ग्रामपंचायत शिंदेवाडीचे सरपंच सन्माननीय रेखा सुतार, त्याचबरोबर पोलीस पाटील सुतार मॅडम आणि ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. आणि गावातील विकास सोसायटीचे चेअरमन राजाराम साळुंके आणि सर्व सदस्य यासाठी उपस्थित होते. त्याचबरोबर गावातील इतर ग्रामस्थ, प्रतिष्ठित व्यक्ती, वेगवेगळ्या विविध ज्या काही गावात संस्था आहेत त्यातील सर्व तरुण मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांचं सहकार्य चांगलं लाभलं आणि या सहकार्यातून आमचं सुसज्ज असं ग्रंथालय या शिंदेवाडी शाळेला प्राप्त झालं. या ग्रंथालयासाठी सुरुवातीला आपल्याला 1,10,000ची देणगी फर्निचर कपाटासाठी मिळाली आणि पुस्तकासाठी एक 70,000ची देणगी मिळाली. या देणगीमध्ये काही ग्रामस्थ मंडळींनी इथं आम्हाला देणगी देऊन सहकार्य केलं. त्याचबरोबर सेवा सोसायटी यांनीसुद्धा आपल्याला 20,000ची देणगी त्यावेळी जाहीर केली आणि त्याचबरोबर इतर जे काही संस्था आहेत किंवा इतर जे पालक आहेत त्यांनासुद्धा त्यांनी प्रेरणा दिली आणि अशा प्रकारे आमच्या शाळेला इतर लोकंसुद्धा वेगवेगळ्या देणगीच्या रूपानं आम्हाला या ग्रंथालय सुसज्ज करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे.
गीता फाउंडेशनच्या माध्यमातून जे ग्रंथालय आज सुसज्ज ग्रंथालय झालेलं आहे, याचा उद्देश फक्त पहिली ते सातवी ह्या वर्गासाठी नसून गावातील जे होतकरू विद्यार्थी आहेत, गावातील जे काही स्पर्धात्मक परीक्षा आहेत, बँकिंग परीक्षा असू दे, आर्मी भरती असू दे, पोलीस भरती असू दे, एवन माझ्या माहितीप्रमाणे UPS आणि MPSC याची देखील आम्ही ह्या शाळा पातळीवरती पुस्तक आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. गावकरी ह्या गोष्टीला खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत आहेत आणि आम्ही एक सुसज्ज जे ग्रंथालय आहे ते सर्व गावासाठी देखील आम्ही उपलब्ध करून देणार आहोत की याचा सर्वसाधारणपणे होतकरू गरीब विद्यार्थ्यांना की खूप चांगल्या प्रकारे उपयोग होणार आहे. जी स्पर्धात्मक पुस्तके आहेत, जी स्पर्धेची पुस्तकं आहेत, त्यासाठी ही पुस्तके आम्ही चांगल्या प्रकारे उपलब्ध करून देणार आहोत. आणि ह्यासाठी जी गावातील लोक आहेत ते चांगल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद देत आहेत आणि ह्या माध्यमातून आम्ही मुलांचा गावाचा जास्तीत जास्त कशा प्रकारे विकास होईल, गावाला एक चांगल्या प्रकारचं स्पर्धा परीक्षेचं वळण कशा प्रकारे लागेल, ह्यासाठी आम्ही सर्व आमच्या शाळेची टीम जी आहे हे आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि त्यासाठी आपल्या गावातले जे विविध क्षेत्रामध्ये प्रावीण्य असलेले जे लोक आहेत ते खूप पुढाकार घेत आहेत आणि आता जास्तीत जास्त ह्या वाचनालयासाठी लोकवर्गणी चांगल्या प्रकारे मिळत आहे.
वाचाल तर वाचाल या उक्तीप्रमाणे आमच्या जिल्हा परिषद शाळा शिंदेवाडीमध्ये सुसज्ज अशा बालवाचनालयाचं उद्घाटन झालं. या बालवाचनालयाच्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्याचं मन, मेंदू, मनगट मजबूत व्हायला पाहिजे या दृष्टीनं मुलांचा बौद्धिक विकास कसा होईल, त्याचबरोबर त्यांच्या भावनिक विश्वात त्यांचं विश्व कसं समृद्ध करता येईल, त्यांचं भावनिक बौद्धिक विश्व कसं समृद्ध करता येईल आणि त्याचा त्यांच्या बौद्धिक विकासात त्याचबरोबर त्यांच्या भावी आयुष्यामध्ये कसा चांगल्या प्रकारे उपयोग करता येईल आणि त्यांचं अनुभव क्षेत्र त्याच्या कक्षा कशा रुंदावत नेऊ याचा आम्ही या वाचनालयाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना हे खुलं करून आणि मुक्तपणे वापरण्यासाठी देऊन आम्ही या ग्रंथालयाचा वापर करणार आहोत आणि त्या ग्रंथालयासोबतच इतर विद्यार्थ्यांच्या गावाबाहेर विद्यार्थ्यांनासुद्धा आम्ही याचा लाभ देणार आहोत.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.